सलग 3 वेळा विधानसभा निवडणुकीत विजयी होणारे एक अनुभवी नेते, जे काँग्रेसचा दीर्घकाळाचा विश्वासू सैनिक होते, आता तेच जुन्या पक्षाची साथ सोडून नव्या पक्षाकडे वळतात. हिंगोलीमधील माजी आमदार भाऊराव पाटील यांनी काँग्रेसची साथ सोडली आणि आता एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेण्याचा निर्णय घेतलाय. तर या पक्षबदलामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हिंगोलीच्या राजकारणात एक तिरंगी लढत पेटण्याची शक्यता आहे. भाजपा, काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील स्पर्धा आता आणखी तीव्र होणार आहे. त्यामुळे याचा सविस्तर आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात पक्षबदल हा काही नवीन प्रकार नाहीये. विशेषतः विधानसभा निवडणुकीनंतर किंवा स्थानिक निवडणुकांच्या आधी अशा घडामोडी सतत पाहायला मिळतात. पण भाऊराव पाटील यांचा हा निर्णय काँग्रेससाठी खरंच एक मोठा धक्का मानला जातोय. भाऊराव पाटील हे हिंगोली जिल्ह्यातील एक ओळखीचं नाव आहे. ते सलग 3 वेळा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर विजयी झाले होते. त्यांची लोकप्रियता, संघटन कौशल्य आणि स्थानिक मुद्द्यांवरची पकड यामुळे ते काँग्रेसचे मजबूत आधारस्तंभ होते. पण 2024च्या विधानसभा निवडणुकीत काय घडलं? महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हिंगोलीची जागा उबाठा गटाच्या शिवसेनेसाठी सोडण्यात आली. यामुळे भाऊराव पाटील यांना काँग्रेसकडून तिकीट मिळालं नाही. या घटनेने त्यांना अतिशय नाराज केलं. त्यांनी पक्षाविरोधात बंडखोरी करून स्वतंत्रपणे उमेदवारी अर्ज दाखल केला. पक्षाने त्यांना अर्ज मागे घेण्याची विनंती केली, पण ते ठाम होते. शेवटी ते निवडणूक लढले, पण भाजपाचे उमेदवार तानाजी मुटकुळे यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. पराभवानंतर भाऊराव पाटील यांचं काँग्रेसशी असलेलं नातं आणखी ताणलं गेलं. ते पक्षात सक्रिय झाले नाहीत, उलट अंतर वाढतच गेलं. हिंगोली काँग्रेसमध्ये आतील कलह हा मोठा मुद्दा बनलाय. तिथे गोरेगावकर आणि प्रज्ञा सातव असे दोन प्रमुख गट आहेत. या दोन्ही गटांमध्ये सतत संघर्ष चालू आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते राजीव सातव यांचा प्रभाव वाढल्यानंतर भाऊराव पाटील यांचं स्थान कमकुवत झालं. नंतर प्रज्ञा सातव यांनी हिंगोली काँग्रेसची सूत्र हाती घेतली. यामुळे भाऊराव पाटील यांना पक्षात योग्य स्थान मिळालं नाही असं त्यांचं मत आहे. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतलाय. मिळालेल्या माहितीनुसार 14 ऑक्टोबर रोजी मुंबईत त्यांचा औपचारिक पक्षप्रवेश होणार आहे. एकनाथ शिंदे गटाला हा एक मोठा फायदा होईल, कारण भाऊराव पाटील यांची स्थानिक पातळीवर मजबूत पकड आहे.
या बदलाचा स्थानिक निवडणुकीवर काय परिणाम होईल? हिंगोलीत भाजपा मजबूत आहे, काँग्रेस कमकुवत झाली आणि शिवसेनेला आता भाऊराव पाटील यांचा आधार मिळालाय. यामुळे पंचायत समित्या, जिल्हा परिषद आणि इतर संस्थांमध्ये तिरंगी स्पर्धा होईल. आता असं आणखी किती पक्षबदल पाहायला मिळतील ते येत्या काळात कळेलच, पण तोपर्यंत भाऊराव पाटील यांचा निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.